S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. राज्यामध्ये अंमली पदार्थांविरोधात मोठी मोहीम सुरू असतानाच अहिल्यानगर पोलिसांनी एका ट्रकमधून तब्बल ऐंशी लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा गांजा जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. तर या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. आणखी काही आरोपींचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक घारगे यांनी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेदरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना गुप्त माहिती मिळाली की काही आरोपी ओडिसा राज्यातून मोठ्या प्रमाणावर गांजा खरेदी करून ट्रकनं गुजरात राज्यामध्ये विक्रीसाठी नेत आहेत. त्यानुसार अहिल्यानगर एमआयडीसी रोडवर सापळा रचला. वडगाव गुप्ता गावाजवळच्या हॉटेल किनाराजवळ पोलिसांनी संशयास्पद ट्रक क्रमांक एम एच चौदा जी यू एकवीस अकरा हा अडवला. ट्रकमधील दोघांची चौकशी केली असता त्यांनी आपली नावं नवनाथ अंबादास मेटे आणि ज्ञानेश्वर दत्तात्रय फुंदे अशी सांगितली. पोलिसांनी फॉरेन्सिक टीमच्या मदतीनं ट्रकची तपासणी केली असता ट्रकच्या केबिनच्या टपावर सहा गोण्यांमध्ये एकशे वीस किलो नऊशे पाच ग्रॅम वजनाचा गांजा लपवलेला आढळला. जप्त केलेल्या गांजाची किंमत तीस लाख बावीस हजार रुपये इतकी आहे. तर या गांजासह ट्रक आणि इतर मुद्देमाल मिळून पोलिसांनी एकूण ऐंशी लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक केलेल्या आरोपींनी हा गांजा इतर साथीदारांच्या मदतीनं विक्रीसाठी आणल्याचं कबूल केलंय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्यामुळे पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला गेलाय. पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे हे या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.